परतीच्या पावसाने नगर मनमाड राज्य महामार्गावर अनेक ठिकाणी खड्डे पडलेत, परंतु सार्वजनिक बांधकाम खात्याने दुर्लक्ष केल्यामुळे आणि जड वाहनांच्या वाहतुकीमुळे या रस्त्यावर खड्डे पडले आहेत. हे खड्डे इतके मोठे आहेत की या खड्ड्यामध्ये वाहन आदळून वाहनांचे टायर फुटणे, पाटे तुटणे इत्यादी घटना घडतात. त्यामध्ये खड्डे लक्षात न आल्यामुळे वाहन खड्ड्याजवळ येताच अचानक ब्रेक दाबून वेग कमी करतात. त्यामुळे पाठीमागून वेगाने येणारी वाहने वाहनांना धडकून अपघात होत असल्याने हे खड्डे चिंतेचे विषय बनले आहेत. एक वर्षांपूर्वीच या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली होती, परंतु अतिशय निकृष्ट काम झाल्याने या राज्य महामार्गाची परतीच्या पावसाने अतिशय दुर्दशा झाली. या संदर्भात वृत्त प्रसिद्ध करूनही सार्वजनिक बांधकाम खात्याने दुर्लक्ष केल्यामुळे या रस्त्यांची दुरावस्था कायम आहे. त्यामुळे साईभक्तांना देखील या खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागत आहे. या राज्य महामार्गाची दुरावस्था कायम राहून परिस्थिती जैसे थे असल्याने वाहनचालक संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. हे रस्ता दुरुस्तीचे काम सार्वजनिक बांधकाम खात्याने त्वरित सुरू न केल्यास राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सामाजिक संघटनांच्या वतीनं देण्यात आला आहे.
नगर मनमाड राज्यमार्गावर कोल्हार ते बाभळेश्वर दरम्यान मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवत असताना मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात अपघात देखील झालेले आहेत. याची लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम खात्याने दखल घेऊन खड्डे बुजवणं गरजेचं आहे.
News reporter Saiprasad Kumbhakarn, S9 media, Kolhar.